आंबेडकर विचार मोर्चाचा, आंबेडकर विचारी मोर्चाचा. गोर गरिबांना घरकुल मिळालाच पाहिजे, बेघरांना घरकुल मिळालाच पाहिजे, गोर गरिबांना घरकुल मिळालाच पाहिजे, बेघरांना घरकुल मिळालाच पाहिजे.
नका नका नको, जिधर है उधर ही अच्छा.
पीएमएवाय आणि घरकुलाच्या दोन योजना चालू आहेत, रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना. आता प्रधानमंत्री आवास योजनेचे दोन डी पी आर मंजूर झालेले आहेत, तिसऱ्या डी पी आरचं काम चालू आहे सध्या. ते कागद वगैरे गोळा करून घेऊन ज्या नियमानुसार ज्याचे कागद आहेत, पी टी आर वगैरे असलेल्या लोकांना मंजूर करण्यासाठी फाईल पुढे पाठवण्याची ती प्रक्रिया चालू आहे. ते तुमचे ज्याचे ज्यांचे प्रस्ताव आहेत.
आंबेडकर विचार मोर्चाचा, आंबेडकर विचारी मोर्चाचा. गोर गरिबांना घरकुल मिळालाच पाहिजे, बेघरांना घरकुल मिळालाच पाहिजे, गोर गरिबांना घरकुल मिळालाच पाहिजे, बेघरांना घरकुल मिळालाच पाहिजे.
नका नका नको, जिधर है उधर ही अच्छा.
पीएमएवाय आणि घरकुलाच्या दोन योजना चालू आहेत, रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना. आता प्रधानमंत्री आवास योजनेचे दोन डी पी आर मंजूर झालेले आहेत, तिसऱ्या डी पी आरचं काम चालू आहे सध्या. ते कागद वगैरे गोळा करून घेऊन ज्या नियमानुसार ज्याचे कागद आहेत, पी टी आर वगैरे असलेल्या लोकांना मंजूर करण्यासाठी फाईल पुढे पाठवण्याची ती प्रक्रिया चालू आहे. ते तुमचे ज्याचे ज्यांचे प्रस्ताव आहेत.